आज आपण एकादशीच्या निमित्ताने उपवासाचा हांडवो तयार करत आहोत. त्याकरता ही आपल्याला तयारी दिसते. साबुदाणा पीठ माझ्याकडे आहेच आणलेलं, त्यामुळे त्याचा मी वापर करणार आहे. मीठ हे बटाटे आहेत ते उकडून घेतलेले आहे. लागणारं तेल हे रिफाईंड आहे तर ते घ्यायचं आहे. तुम्हाला नको असेल तर तुम्ही तूप पण वापरू शकता. दाण्याचं कूट, जिरं, कोथिंबीर आणि मिरची आपल्याला हे आधी सगळं आंबट ताकामध्ये भिजवून घ्यायचं आहे. भगर आणि साबुदाण्याचं पीठ असं मिक्सरमधून आपण बारीक करून घेणार आहोत. त्यामध्ये मी थोडंसं मीठ घालते. आपण जेव्हा हांडवो तयार करतो तेव्हा त्याचं पीठ जे आहे तांदूळाचं, डाळीचं, ते रवाळच असतं. त्यामुळे हा उपासाचा हांडवो असल्यामुळे आपण हे बारीक करून घेतलेलं आहे. आपण हे पीठ तयार केलेलं यामध्ये घालून घेऊया. आता आपण आता ताक वापरतो. हे पीठ आपल्याला आता ठेवून द्यायचं आहे थोड्या वेळाकरता. आपण थोडंसं हे पीठ वाढवून घेतलेलं आहे. भगर एक वाटी आहे तर साबुदाण्याचं पीठ अर्धा वाटी आहे, म्हणजे हे आपलं दीड वाटीचं पीठ तयार होणार आहे. आपल्याला जर असं वाटत असेल पातळसर झालं तर थोडंसं तुम्ही हे पीठ वापरू शकता. सरसरीत व्हायला पाहिजे एवढंच ताक आपल्याला वापरायचं आहे. उकडलेला जो बटाटा आहे तो मी यामध्ये एक घेतलेला आहे. आपल्या चवीप्रमाणे मिरची आणि थोडंसं आलं आपण मिक्सरमधून काढायचं आणि तेही घालायचं आहे. नुसत्या मिरच्या यामध्ये मिक्सरमधनं काढून घातल्या तरी चालतील. एक छान स्वाद येईल म्हणून आपण आलं यामध्ये घातलेलं आहे. लोक उपवास असं म्हणतात आणि त्यामध्ये काय काय घालतात, कढीलिंब काय, हळद काय. कोथिंबीर चालत नसेल तर कोथिंबीर नाही घातली तरी सुद्धा चालेल. कोथिंबीर आपण चिरून घेऊया बारीक. तर तुम्हाला नुसतंच पीठ जर भिजवायचं असेल तरी तुम्ही त्याप्रमाणेही करू शकता. हे सगळं आयत्या वेळेला घातलं तरी चालेल. आता हे आपल्याला एक पाच सहा तास ठेवून द्यायचं आहे. झाकण ठेवून देऊया. तोपर्यंत आपल्याला चटणी करून घ्यायची आहे. दाण्याचं कूट, कोथिंबीर, मीठ आणि मिरची. आपल्याला गोड अजिबातच घालायचं नाहीये यात. दही घालूया थोडंसं. गोड मस्त चवीचं दही आहे. ही आपली सुंदर अशी हिरवीगार चटणी तयार आहे. म्हणजेच एक सुकी चटणी जी कुरकुरीत आहे आणि ही ओली आहे. एकदम दोन्ही साध्या दाण्याच्या कुटाच्याच आहेत. असं छान त्याला आंबटपणा आलेला आहे कारण आपण ताक वापरलेलं आहे त्याच्याकरता आणि वेळ जाऊ दिला आहे, त्यामुळे चांगल्यापैकी हे पीठ आंबलेलं आहे.
कढईमध्ये आपल्याला फोडणीसाठी तेल घालून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपल्याला फक्त जिरं घालायचं आहे आणि पीठ घालून द्यायचं. याप्रमाणे हांडवो जाडसरच असतो. आपण आता त्यावर झाकण ठेवायचं आहे. वाफ आली पाहिजे याला, म्हणजे ते शिजलं जाईल. झाकण उघडून बघूया, ते ट्रान्सपरंट दिसेल. छानपैकी आता हे तयार झालेलं आहे. तो कढईने असा सुटतो, कढईमध्ये अजिबात चिकटत नाही. सुंदर असा बाजूने तो झालेला आहे. दुसराही आपण करणार आहोत. तेल घालायचं आहे यामध्ये. मगाशी जरा घट्टसर पीठ वाटलं, त्यामध्ये मी थोडंसं ताक घातलेलं आहे पातळ करण्याकरता. आणि कढईमधनं तो सुटून येतोच, काही काळजीचं कारण नाही. घालताना मात्र कढईने मध्यावर असं घालत यायचं. बघूया आपण, कलर बदलला की ओळखायचं हांडवो हा तयार आहे. छान असा हा सुटून येतोच. याप्रमाणेच आपण सगळे करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडेल. जरूर लाईक करा, शेअर करा, त्याच्यामध्ये कमेंट सुद्धा करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप समृद्ध असं हे चॅनल आहे, तुम्ही जरूर यापासून आनंद घ्या. एकदम सुंदर असा रंग आलेला आहे. आपण हा कुरकुरीत ठेचा सुद्धा घातलेला आहे. वा, खूपच सुंदर झालेला आहे. दोन्ही चटण्यांबरोबर अतिशय सुंदर अशी चव आलेली आहे.